तुमची ताकद वाया जाऊ द्यायची, मला तुमच्या पदरात अपयश पडू द्यायचं नाही, म्हणून मला काही डाव टाकावे लागतात. पण ज्या ज्या वेळेस डाव टाकला त्या त्यावेळेस तुमच्या पदरात यशच दिलं, मी अपयश पडून दिलेलं नाही, हे ध्यानात ठेवा. म्हणून गडबड करीत जाऊ नका. गडबड केलं ना हे लोक मिळू देत नाहीत आपल्याला. काही वेळेस शांत बसून डाव टाकायचा, काही वेळेस समोरासमोर जाऊन डाव टाकायचा. समाज हरवून देणे ही जबाबदारी आपल्यावर. समाज जर एकदा हरला तर पुन्हा उभा राहणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून जे जे पावलं आपण ज्या ज्या वेळेस टाकले त्या त्यावेळेस समाजाच्या लेकराच्या हिताचे टाकले, तुमच्या आणि माझ्या हिताचे नाही टाकले. ही लढाई नुसती प्रसिद्धी देण्यासाठी नाही, समाजाला मिळवून देण्यासाठी. तीन करोड लहान आकडा नाही, चांगल्या चांगल्याला झोपी आहे ना, इतके मराठी आत गेले आरक्षणात, कारण ते आपला हक्क आहे आणि आपण हक्क मागितला, मदत नाही मागितली, हक्क मागितला. हक्क आपला, तुमची मदत नको आहे आम्हाला, आम्हाला आमचा हक्काचं आरक्षण पाहिजे आणि ते आपण घेतोय आणि घेणार सुद्धा आहे. फक्त तुम्हाला बळ लावायला लागतंय प्रचंड ताकदीने. आणखी आपल्याला अपयश पदरात पाडून घ्यायचं नाही आणि मुंबईत शांततेत जायचं. पुन्हा तो शब्द आहे तुमच्यासाठी, तुम्ही दगड मोठा हातात घ्यायची गरज नाही. तुम्ही नुसते शांत जरी मुंबईत गेले तरी त्यांची पातळ होईल. तुम्ही नुसते बसले की तरी स्वर्गातले सगळे देव आठवले त्यांना, तेहतीस कोटी देव पुरे सगळ्यांना नमस्कार देते, टोटल देवाला एवढी मराठ्या ताकद. फक्त मागं पुढे राहायचं नाही की भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, बेसरामन ते काढायचं नाही. लेकरा बाळाचं वाटोळं होऊन देऊ नका. अशी संधी तुमच्या पदरात पुन्हा नाही. भाजपचे मराठे सुद्धा मोठे होणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचे मराठे सुद्धा मोठे होणार आहेत. याच्यात राजकारण आणताल लेकराचं वाटोळं होईल. काही लोक म्हणतात, काही बरं का, आम्हाला येता येत नाही ना, आमची सत्ता आहे. तो आहे का बापाची काय आमची सत्ता आहे? तो सत्ता आहे तर जल्दी म्हणा चल ट्रकाच्या ट्रका भरून बोला घेतो मुंबईत, त्याच्यावर टाकायला लगेच फुलं ते नाही बोलू. आपलं कधी म्हणायचं? जो आपल्याला देतो त्याला आपलं म्हणायचं, जो देत नाही तो कशाचा आपला? आणि आता सत्ता आली ना तुमची, आता गप्प बसा, आता जातीसाठी लागा, आता जातीसाठी लागा.
त्यामुळे आपलं आहे ना, आपल्याला दिलं पाहिजे, आपलं देत नाही, हे सगळेजण समजून घ्या. म्हणून सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. मुंबईला ताकदीनं बाहेर पडणं गरजेचं आहे. पर्याय सांगितलेले ध्यानात ठेवा. आणि आत्तापासूनच गाड्या आपण आपल्या गावात वर्गणी करायची, आत्तापासूनच गाड्या बुक करायला सुरू करा, गाफील राहू नका. मी समाजाशी प्रामाणिक, तुम्ही सुद्धा आंदोलनाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, तरच मराठ्यांचं कल्याण होणार. मी हटणार नाही, पण तुमच्या ताकदीवरती बाकीच्या घडामोडी होत असतात. जसं की गोदापट्ट्यात बैठक बोलली, तिची सभा भरली, असं पाहिजे. हाय काय करायचं नाही, तुटून घराच्या बाहेर पडत जायचं, मग यश मिळत असत. हे काय करत नाही, तुम्ही त्याची काळजी नका करू. हे काय हे करीत नाहीत मराठ्यांपुढं, सत्ता कोणाची पण असू दे, काहीच करीत नाही. आणि मी आहे तो तुम्हाला डंक नाही ना, फुटतच नाही मी, तुम्ही काळजीच करू नका, फुटतच नाही. त्यांनी कितीही टावर टाकू द्या, काही करू द्या, मला बदनाम करायचा प्रयत्न करते, काही नवीन नवीन आणते, पुन्हा चाल सुरू झाली. देवेंद्र फडणवीसची पुन्हा चाल सुरू झाली. मला बदनाम करायला आपले लोक उठेव. आणखीन त्या येडापटाला एक मंदिर दिलंय आता, कशासाठी दिलं माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला सगळ्यांना लक्ष दिलं, मंत्रिपद कशाला दिलं? फक्त दंगल घडवायला. देवेंद्र फडणवीसने.